आप देख रहे हैं ABTAK NEWS INDIA, जो आपको रखे आगे।
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवीं, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
जराही दुःख नाही, कारण ज्या दिवशी शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय सन्मान्य राऊत साहेबांसमोर, सन्मान्य उद्धव साहेबांच्या समोर आमचा झाला, त्या दिवशी मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की हे अशा अशा पद्धतीने काम करतात, तू इतक्या लवकर जर प्रवेश करणार असेल तर तुला एका वेळ तुरुंगात जावं लागेल. आणि मी तुरुंगात जाण्याची मनस्थिती करूनच पक्षात आलो होतो. पण आता आपलं दुर्दैव असं आहे की काही काही लोकांचं टायमिंग चुकतं आणि शिक्षण खोटं असलं, स्वतःची डिग्री खोटी असली की त्या लोकांना अक्कली कमी असते. नेमकं मला लोक विधानसभेच्या निवडणुकीला तुरुंगात टाकलं पाहिजे होतं, तरी लोकसभेच्या निवडणुकीला तुरुंगात टाकलं. आणि त्यामुळे ताई तुम्हाला थोडीशी मदत करायला मी कमी पडलो. माझ्यापर्यंत सगळ्या बातम्या इथे येत होत्या. मी सातत्याने न्यूजपेपर वाचत होतो, मला टीव्ही नाही उपलब्ध होऊ गेला होता आणि न्यूजपेपरमध्ये काय काय चाललंय हे सगळं मला लक्षात येत होतं. ताईंची उमेदवारी जाहीर झाली आणि ताईंची उमेदवारी झाल्यावर मला समाधान वाटलं की योग्य रीतीने आपण ही निवडणूक हाताळू शकतो. काही लोकांनी मालेगाव शहरामध्ये किंवा इतर ठिकाणी थोडंसं नाटक उभं केलं आणि ते केल्याच्या नंतर ताईंच्या उमेदवारीला अडचण होती का काय अशी परिस्थिती वाटायला लागली. मी तुरुंगामधनं राऊत साहेबांना पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये लिहिलं की कुठल्याही परिस्थितीत आता शोभाताईंची उमेदवारी बदलू नका, त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही निवडून येऊ शकत नाही. आणि मी लकीला सांगितलं की तू ताईंना फोन कर, त्यांना शिवसेनेच्या कार्यालयात बोल आणि शिवसेनेकडनं ताईंचा मालेगाव सत्कार करून त्यांना जाहीर पाठिंबा देऊन टाक. मालेगाव तालुक्यात शिवसेना असली म्हणजे बाकी सगळे आपोआप असतात, त्यामुळे ताईंना भक्कमपणाने आपला पाठिंबा असतो. आणि शेवटच्या आठ दिवसामध्ये तुम्ही सगळ्यांनी काम केलं. मी तर पहिल्या दिवसापासून यांना सांगत होतो की सक्रिय व्हा, सक्रिय व्हा, ताईंच्या प्रचारात जा. पण यांना सगळ्यांना असं वाटायचं की सक्रिय प्रचारात झाल्यानंतर माझ्या जामिनाला काय अडचण होईल आणि आता दोन दिवसात जामीन होईल, चार दिवसात जामीन होईल, अशी वाट पाहत पाहत त्यांना उशीर झाला. आणि मग शेवटच्या आठ दिवसात जेव्हा मी खूप जास्त चिडलो तेव्हा मग सगळेजण कामाला लागले. आणि म्हणून मी नसताना सुद्धा तुम्हाला आम्ही देऊ शकतो. आणि हा आकडा लक्षात ठेवा, हा पक्षाचा आकडा नाही, हा आकडा कुठल्या नेत्याचा आकडा नाही, हा कुणाचा आकडा नाही. ही जी मतं आहेत ही व्यक्तिगत माझ्या विश्वास ठेवणारी मतं आहेत. मागच्या वेळेस आमचा उमेदवार पळून गेला होता.
तरी आम्हाला बहात्तर हजार मतं होती आणि यावेळेस मी तुरुंगात होतो तरी तुम्हाला बहात्तर हजार मतं होती. त्यामुळे ही बहात्तर हजार मतं ही फक्त माझ्या प्रेम करणाऱ्यांची आहे. आणि मी ज्या ज्या वेळेला या सगळ्यांपर्यंत जातो, ज्या ज्या वेळेला या सगळ्यांशी बोलतो, त्या वेळेला निश्चितपणानं माझा मान ठेवून या ठिकाणी आम्ही खासदार निवडून दिलेला आहे. लोकांना आश्चर्य वाटतं की प्रतापदादा सोनवणे या मतदारसंघातले खासदार झाले, अमरीशभाई पडू शकत नाही असं सगळ्यांनी पूर्णपणाने त्यांचा बांधला होता. ज्या पद्धतीचा खर्च, ज्या पद्धतीचं सगळी यंत्रणा या ठिकाणी उभी राहिली होती. मी एकटा बाहेर निघालो, माझ्याबरोबर जिजाऊ सर निघाले आणि आणखी आमचे ते संजय संजय दशपुते म्हणून एक आहे, ते आम्ही तीनच लोक होतो. अख्ख्या तालुक्यातले कार्यकर्ते माझ्याबरोबर होते, पण आम्ही तिघं जण जेव्हा बाहेर निघालो आणि ज्यावेळेला गावागाव आम्ही एकट्याने सभा घेतल्या, एक रुपया खर्च न करता प्रतापदादा सोनवणे या मतदारसंघाचा आमचे खासदार झाले, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि त्यावेळेला प्रतापदादांनी खूप चांगलं काम पाच वर्ष केलं, आम्हाला सगळ्यांना खूप सांभाळून घेतलं. मध्यंतरीच्या काळात आमचा थोडासा गोलमाल होता, डॉक्टर वाघेंना निवडून द्यायला आम्ही सगळे जबाबदार होतो, पण त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांची काळजी केली नाही, मालेगाव तालुक्याकडे लक्ष दिलं नाही. आणि विशेष करून गटबाजी राजकारणामध्ये कशी होईल, खालच्या जिल्हा परिषदच्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये पक्षाचे नुकसान कसं होईल, त्यांच्या त्यांच्या काळजी माणसं कशी सांभाळली जातील, अशा पद्धतीचं सातत्याने राजकारण त्यांचं राहिलं. आणि त्यामुळे त्यांना आज जो पराभव पाहावा लागलेला आहे हा काही कुणी दिलेला पराभव नाही, हा त्यांच्या स्वतःच्या कर्माने त्यांना मिळालेला आहे असं मला निश्चितपणे सांगायचं आहे.